महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार म्हणजे डबल इंजिनचं सरकार. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं पंतप्रधान narendramodi ज्याप्रमाणे म्हणतात त्याचप्रमाणे मुख्यमंत्री devendrafadnavis हे देखील असं आळवत असतात. आता अर्जुन खोतकर यांचा पंटर पीए याच्याकडे पाच कोटी रुपये गोळा झालेले होते, प्रत्यक्षात ते पंधरा कोटी रुपये आहेत असा आरोप झालेला आहे. प्रत्यक्षात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये पकडले गेलेले आहेत. मग आता या प्रकरणाची devendrafadnavis यांनी घोषणा केलेली आहे की S I T चौकशी केली जाणार आहे. म्हणजे ज्या अर्जुन खोतकर यांच्यावर दोन हजार एकवीस साली नोव्हेंबरमध्ये किरीट सोमय्या यांनी धाड टाकली होती जालना सहकारी कारखाना, ईडीला तक्रार केली होती. मग ईडीने बारा तास अर्जुन खोतकरांची चौकशी केली होती. अशा अर्जुन खोतकरांना devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री ajitpawar यांच्या सहकार्याने त्यांना अंदाज समितीचं प्रमुख अध्यक्षपद दिलेलं आहे, मंत्रिपदाचा दर्जा दिलेला आहे. मग आता हे मंत्रिपदाचा उपयोग आपण कशासाठी केला पाहिजे ते ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. तुमच्या हातात त्या पदाचं खोरं दिलेलं आहे, त्याच्यामुळे जेवढं ओढता येईल तुम्ही ते ओढू शकता. तुम्ही पकडले गेले तर ते पुढचं पुढं बघू, म्हणजे सब कुछ माफ असं महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. आपण त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, भारतीय जनता पार्टीला स्वबळावर सत्ता स्थापन करायची होती, त्यांनी ती केली. पण ह्या ज्या दोन कुबड्या नाईलाज आणि मित्र पक्षांच्या घ्याव्या लागलेल्या आहेत, कारण की निवडणूक तिन्ही पक्षांनी मिळून लढवलेली आहे आणि मग ही लढवता यावी आणि आपलं स्वबळावरचं स्वप्न पूर्ण व्हावं, पुन्हा येईन पुन्हा येईनचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून ह्या कुबड्यांची आपल्याला गरज आहे आणि या कुबड्या आपण पळून आणल्या पाहिजेत, म्हणजे फोडाफोडी केली पाहिजेत. त्या पद्धतीने फोडाफोडी झाली. मग ज्यांच्यावर ED ईडीची धाड पडते आणि ती आपण सांगितल्यानंतर पडते, किरीट सोमय्या भारतीय जनता पार्टीचे नेते खास संजय राऊत यांच्या भाषेमध्ये पोपटलाल, हे पोपटलाल जिकडे तिकडे जातात आणि मग ती आयती संधी येते. मग अजित पवारांपासून अगदी ते हसन मुश्रीफ हे सगळे chhaganbhujbal सहित सगळेजण हे ईडीग्रस्त काय आले, हे सुटका झाले. मग आता जर राष्ट्रवादीचे स्ट्रॅटेजिक पार्टनर मधले पक्षातले लोक आपण शुद्ध करून घेतोय, मग eknathshinde तर हे आपल्या म्हणजे हिंदुत्ववादी विचारांचे सखे सगळे सोयरे. संजय राऊत आरोप करतात की eknathshinde वगैरे यांच्यावर कसं ED वगैरे सगळं केलेलं आहे. प्रताप सरनाईक हे जे परिवहन मंत्री आहेत सर, या परिवहन मंत्र्यांनी तर उद्धव ठाकरे यांना त्यावेळेला पत्रच लिहिलं होतं की आता जुळून घ्या बाबा भाजप, कारण ते ED वगैरे आता त्रास व्हायला लागलेला आणि स्वकष्टार्जित मालमत्तेवर टाच यायला लागलेली. आता ही मालमत्ता कशी स्वकष्टार्जित असते त्याचा एक नमुना धुळ्याच्या गुलमोहर रेस्ट हाऊसला आपल्याला दिसलेला, एकशे दोन क्रमांकाची खोली. किशोर पाटील हा व्यक्ती, हा पीए, हा सहाय्यक म्हणजे अर्जुन खोतकरांचं खोतकरांचं खोरं पैसे ओढणार, हे अंदाज समितीचे सदस्य आणि अर्जुन खोतकर येण्यापूर्वी चार सहा दिवस येत येतं. अधिकारी ठेकेदारांकडून माल गोळा करायला लागतं, पंधरा कोटीचं टार्गेट असतं. आणि मग जसा वेगवेगळ्या बॅगांमधून ते सगळा मलिदा यायला लागतो त्या एकशे दोन खोलीमध्ये, मग ती कुणकुण लागली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तिथले नेते माजी आमदार अनिल गोटे. आता अनिल गोटे देखील गाजलेलं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांनी ते ठिय्या मांडला एकशे दोन क्रमांकाच्या खोलीबाहेर. आणि असा ठिय्या पडणार, आपल्यावर धाड पडणार, आपल्या विरुद्ध कोणतरी काडी केलेली आहे याची कुणकुण किशोर पाटलाला लागली. आणि किशोर पाटलांनी काय केलं, ते जे पाच कोटी रुपये तिथं कॅश जे पडलेले होते ते कोंबायला कोंबले ह्या त्या बॅगांमध्ये आणि तिथून तो सटकला. पण ते सटकताना त्याला असं वाटलं की पाच कोटी रुपये आपण भरलेले आहेत, चुकून दोन बॅगा राहिल्या एका कपाटामध्ये आणि त्या बॅगा नेमक्या त्या पंचांना सापडल्या आणि त्याच्यामध्ये निघाले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख आणि काही रुपये एवढे मिळाले. म्हणजे आता तो गुन्हा घडलेला आहे, पैशाचे व्यवहार झालेले आहेत, ठोस असा पुरावा सापडलेला आहे. आता जो विधानमंडळामध्ये सहाय्यक पदावर जो काम करतो असा क्लेरिकल दर्जाचा पीए जो अर्जुन खोतकरांना ते अंदाज समितीचे प्रमुख असल्यामुळे मिळालेला आहे आणि तो गेल्या अनेक वर्षांपासून तो खोतकरांचं काम करतो खास करून, हे लक्षात घ्या.
अशा माणसाकडं जो रेस्ट हाऊसला राहतोय त्याच्याकडे एवढी मोठी रक्कम येते कुठून, ही काही वेगळं सांगायची गरज नाही. आरोप सत्यच आहेत. पंधरा कोटी असतील, पाच कोटी असतील किंवा एक कोटी असतील किंवा एक लाख रुपये असतील, पकडले गेलेले आहे. परंतु आपल्याला जर आपण जर लाज बाळगली तर मग आपण कसे काय नेते होऊ शकतो, कसं काय आपण सरकार म्हणून काम करू शकतो? कारण आपण सरकार आहे, मंत्रिपदाचा दर्जा आहे आपल्याला. आपल्याला कोणाची म्हणजे कोणी आपल्या केसालाही धक्का लावू शकत नाही. इतक्या कोट्यावधींचे घोटाळे केले. आता अर्जुन खोतकर यांच्यावर कैलास गोरंट्याल यांचे त्यांचे जे परंपरागत काँग्रेसमधले जे शत्रू आहेत जालन्याचे माजी आमदार, त्यांनी अजून आरोप केलेला आहे की हे बीडला जसे धनंजय मुंडे आका आहेत तसे जालन्याचे हे आका आहेत. या आकांविरुद्ध ते आता केंद्रीय गृहमंत्र्यांकडे जाणार आहेत कैलास गोरंट्याल. काय उपयोग होणार? उपयोग काहीच होणार नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एस I टीची चौकशी ते आदेश दिलेला आहे. आता ती एस I T मध्ये कोण असणार, काय असणार आणि आतापर्यंत जेवढ्या एस I T आल्या त्यांनी काय दिवे लावले, त्यांचे काय अहवाल आहेत, हे कुठं महाराष्ट्राला कळालेलं आहे. आणि असे पाच पंधरा कोटीचे आरोप तर काहीच नाही की म्हणजे काहीच नाही, एवढे हजारो कोटी रुपयांचे म्हणजे हडपले जातात. निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आयोगाच्या अगदी कागदोपत्री ऑफिशियली अधिकृतपणे सहाशे साठ कोटी रुपयांपेक्षा जास्त रोकड पकडली गेलेली आहे. विनोद तावडे नालासोपारा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला त्या एका हॉटेलमध्ये पकडले गेले डायरी पैशासह, तिथं म्हणे फक्त नऊ लाख रुपये कॅश मिळाली. आरोप झाला पाच कोटी रुपयांचा. काय झालं विनोद तावडेंचं? आता ते विनोद तावडेंना अडकवण्यासाठी अशी बातमी त्यावेळेला आली होती की ते फडणवीसांनीच तसा डाव टाकलेला आहे, कारण ते तावडे हे नेहमी आपले स्पर्धक आहेत अंतर्गत, असं काही ते बोललं गेलं होतं. ते काही असो, परंतु आपण जे पाहतोय, महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय, बिनधास्तपणे सगळं चालू असतं. आता खोतकर यांनी अर्थातच ते आरोप झटकलेले आहेत, असं काही असं शक्यच नाही वगैरे ते असं म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान देखील अंदाज समितीचं काम अर्जुन खोतकरांनी पाहिलेलं आहे. आणि अंदाज समिती म्हणजे विधानसभा सदस्यांची ती अंदाज समिती असते. अर्थसंकल्पामध्ये ज्या त्या त्या जिल्ह्याला त्या त्या हेडखाली त्या त्या योजनेसाठी जो काही निधी, त्या निधीची जी तरतूद केलेली असते, ती तरतूद केल्यानंतर त्यानुसार खर्च व्यवस्थित चालू आहे की नाही, तो चालू असताना किंवा झालेला असताना भेट द्यायची असते अंदाज समिती, अंदाज घ्यायचा असतो. मग आता तो अंदाज घ्यायचा आहे की जे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे त्यांनी, रेकॉर्ड प्रसिद्ध केलेला आहे सलग सहा सात वेळेला अर्थमंत्री राहण्याचा अजित पवारांनी. त्या त्यांच्या म्हणजे त्यांनी जी काही तरतूद केली ती तपासायची. मग आता जर एकोणतीस तीस आमदार असतील, सगळ्या पक्षाचे देखील कोंबलेले असतात, हे बहुतांश सगळे सत्ताधारी पक्षातले असतात. मग ते तिथं जाणार, मग ते आपल्या सगळ्या कुंडल्या तपासणार आणि मग जसं स्थानिक आमदाराला काही ते तुकडा द्यावा लागतो, आपल्याला तुकडा फेकावा लागतो दहा टक्के पाच टक्के, ठेकेदार सगळं सांगतात, खाजगीमध्ये सांगतात ते, असे अनेक ठेकेदार सांगतात आणि त्यांनी सांगितल्यावरूनच आम्ही बोलत असतो, हे लक्षात घ्या. हा हवेतला गोळीबार नसतो. लोक काय बोलतात, लोक सगळं बोलतात ते बऱ्याच अंशी सत्य असतं, परंतु ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्या पुढे सत्तेपुढे शहाणपण चालतं का? अजिबात चालत नसतं. त्याप्रमाणे इथं देखील आहे. आता अर्जुन खोतकर ज्या वेळेला अखंडित शिवसेनेमध्ये होते, ज्यावेळेला त्यांना ते किरीट सोमय्यांची सगळी ती धास्ती पडली होती, मग शंभर एकर जागा त्या जालना सहकारी कारखान्याला शासनाने त्यावेळेला दिलेली, मग त्याच्यावर कर्ज कर्ज याचं कर्ज त्याचं कर्ज, आणि मग ते सगळं money laundering, P M L A, हे सगळं त्याचा ऍक्ट, तो ते झाल्या केसेस, नोटीस आल्या, अजूनही नोटीस चालू आहेत. मग ह्या नोटिसा म्हणजे काय, ते कागदी बाणाला काय अर्थ आहे? आपण सत्तेमध्ये आहोत आणि आता तर अंदाज समितीचे प्रमुख आहोत, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. आपला देव म्हणजे थेट बालाजी तिरुपती, मध्ये आधे कुणीच नाही. म्हणजे आपण सगळं करायला मोकळे असतो आणि ते सगळं सगळं ते व्यवस्थितपणे चालू असतं, पचवलं जातं. आता आरोप करणारे जे आहेत ते देखील कशा पद्धतीने आरोप करतात, ज्या वेळेला आपण सत्तेच्या बाहेर असतो त्यावेळेला. पण ते काही असलं तरी लोकां शेवटी लोकांचा आवाज उठवायचा कोणी, तर ते काम विरोधी पक्षाने त्या तितक्या प्रखरपणे केलं पाहिजे. आणि बरेचदा बऱ्याचशा प्रकरणांमध्ये, भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणांमध्ये विरोधी पक्ष आवाज काढतात आणि तो काही नंतर ते आवाज थंड होऊन जातो. कारण काय होतं, ते पाकिटांचे पोच सगळे पाकिटं वाटले जातात. तुम्ही साधं ग्रामपंचायत असो, महानगरपालिका असो, इकडं असो तिकडं असो, सगळीकडं स्टँडिंग कमिटी असते. जशी लोकसभेमध्ये पण स्टँडिंग कमिटी असते. आता या अंदाज समितीबरोबर लोकलेखा समिती असते, म्हणजे ऑडिट करणार. अर्थात तो कर खर्च झाल्यानंतर ती काम करत असते प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन. आता डीपीसी जिल्हा नियोजन मंडळ, आता beed जिल्ह्यामध्ये चौकशी लावणार, चौकशी करणार, पै ना पैचा हिशोब मागणार असा अर्थमंत्री आणि बीडचे पालकमंत्री ajitpawar म्हटले. प्रत्यक्षात काय झालं? सुरेश धस का गप्प बसले?
कुठे गेले ते? दोन हजार अठरा एकोणीस पासून चौकशी करणार होते त्या खर्चाची, काय झालं त्याचं? काय झालं? चार दिवस बातम्या येतात, आरोप होतात, लोक विसरून जातात, पुन्हा सत्कार होतात, व्यवस्थित काम सगळं चालू असतं. त्याच्यामुळं काही चिंता करायचं कारण नाही. आणि चिंता करून काय करणार आहे? लोक चार दिवस बोंबलतील, बातम्या येतील, पण काही फरक पडणार नाही. मग आता या केसमध्ये, धुळ्याच्या केसमध्ये जर असं दिसलेलं आहे की प्रत्यक्ष पैसे पकडले गेलेले आहेत आणि तो कोण जो किशोर पाटील आहे, हा पाटील असा एवढा काय त्याचं वजन आहे, तो काय खोतकरांच्या माहितीशिवाय तिथं गेलेला आहे का? बरं, तो एकटा राहतो रेस्ट हाऊसला आणि हे सगळे आमदार महोदय कुठे राहतात? हॉटेलमध्ये राहतात. जसं nagpurला हिवाळी अधिवेशनात सगळं पंचतारांकित सगळं असतं हॉटेलमध्ये. आता धुळ्याला काय पंचतारांकित नाहीये, परंतु एक चांगलं हॉटेल. आणि योगायोगाने बघा ते भाजपच्याच आमदाराचं हॉटेल आहे. मग आता हे सगळं जे असतं असं बिनदिक्कतपणे चालू असतं. आपण फक्त ती बातमी बघायची असते, चार दिवसांनी विसरून जायचं असतं, पुन्हा पुढच्या निवडणुकाला यांनाच निवडून द्यायचं असतं. हे असं सगळं चालत असतं. आणि निवडून येण्यासाठी अठ्ठावीस तीस टक्के मता कसे मिळवायचे, चार दोन मतांनी का होईना निवडून आलं पाहिजे, मग कशा प्रकारची रसद वाटायची आणि निवडून यायचं, हे असंच सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मग तत्व पारदर्शक सरकार, गतिमान सरकार, लोकसेवेचा हक्क देणारं सरकार, इत्यंभूत सगळी माहिती देणारं सरकार, सगळा डेटा उपलब्ध करून देणारं सरकार, ह्या अशा पैशांचा हिशोब मात्र कधीच देत नाही, हे लक्षात घ्या. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.